मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलवर. मंडळी, सध्या भाजप तसेच महायुती ही काहीशी अडचणीत असल्याचं वारंवार जाणवत आहे. ज्या पद्धतीनं गेली दोन टर्म भाजप समोर येत होती, त्यांचे विजयी उमेदवारांची संख्या वाढताना दिसत होती, ती मात्र महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावर घटताना दिसली आहे. तब्बल बा तेवीस जागांपैकी त्यांचे केवळ नऊ उमेदवार हे निवडून आले. त्या तुलनेत महाविकास आघाडी आणि त्यातल्या त्यात शरद पवारांची राष्ट्रवादी हिने तर जबरदस्त स्ट्राईक रेट राखलेला आहे. म्हणजे पुढच्या हप्त्यामध्ये या नेक्स्ट वीकमध्ये आचारसंहिता आणि निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्याचं कारण असं आहे की आता हरियाणा व जम्मू काश्मीरच्या निवडणुका या पंधरा तारखेपर्यंत संपतील असं वेळापत्रक आहे. त्याआधी बारा तारखेला दसरा आहे आणि या दरम्यान आता या पंधरवाड्यात पुढच्या हप्त्यात निवडणुकांच्या तारखांची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर अमित शहा हे महाराष्ट्रामध्ये आले होते. त्यांनी लोकसभेमध्ये कशा पद्धतीनं पिछेहाट झाली आहे, तेवीस पैकी केवळ नऊ जागा आल्या आहेत, त्यातल्या त्यात केवळ दोन असे खासदार आहेत की जे पुन्हा निवडून आले आहेत आणि बाकीचे नवीन आहेत. या सगळ्या गोष्टींचा विचार जर केला तर आगामी विधानसभा निवडणुकीत आपण कुठल्या रणनीतीने गेलो पाहिजे किंवा काय स्ट्रॅटर्जी असली पाहिजे, या सगळ्या गोष्टींची चाचपणी ही आता महाराष्ट्रामध्ये भाजपच्या वरिष्ठांकडनं सुरू असल्याचं समजतं आहे. त्यातल्या त्यात अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातल्या भेटीगाठी आणि त्या दरम्यान मराठा आरक्षणाचा प्रभाव हा किती आहे, कसा आहे, यावरती देखील चर्चा झाली आणि त्यावर अमित शहा यांनी मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्याचा जास्त त्रास करून घेण्याची गरज नाही असं म्हटलेलं आहे. तो जो प्रॉब्लेम आहे किंवा त्याची जी चिंता आहे ती आपण करू नये. ज्या पद्धतीनं गुजरातमध्ये, हरियाणामध्ये, आता या सगळ्या पार्श्वभूमीवर गुजरात पॅटर्न हा महाराष्ट्रामध्ये लागू करण्यात येईल अशा बातम्या आता समोर येऊ लागल्या. तर नेमका हा गुजरात पॅटर्न आहे काय? तर गुजरात पॅटर्न म्हणजेच जे एक्झिस्टिंग आमदार आहेत, जे आत्ताचे आमदार आहेत, त्यांना नारळ दिला जाऊ शकतो. साधारणतः पन्नास ते साठ आमदारांना नारळ दिला जाऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. आता नारळ देणं आणि त्यांची नाराजी ओढावून घेणं हे भाजपला परवडणार आहे का? तर त्याचं उत्तर देखील अमित शहा यांनी दिलंय. ते कसं दिलंय, त्यांनी स्वतःचा एक अनुभव या ठिकाणी सांगितलेला आहे. तो अनुभव असा की ज्या वेळेस मी निवडणूक लढवण्याच्या तयारीत होतो आणि माझं तिकीट कापण्यात आलेलं होतं त्यावेळेस मला घरी येऊन समजून सांगण्यात आलेलं होतं की आता दुःखी मनाने प्रचार करणं योग्य नाही, तिकीट कापण्यात आलेलं आहे त्यामुळे दुःखी मनाने प्रचार करू नये असं मला सांगण्यात आलं होतं. पण यावेळेस तुमच्याकडे कोणही सांगायला येणार नाही असं अमित शहा यांनी आपल्याच मंडळींना, आपल्याच एक्झिस्टिंग आमदारांना म्हटलेलं आहे. आता यावरनं दोन मुद्दे लक्षात येतात. पहिला म्हणजे तिकीट कापलं गेलं तर दुःख मानू नका आणि दुःखी मनाने पक्षाचा प्रचार करू नका. आता असं का म्हणाले असतील तर त्याची तीन प्रमुख महत्त्वाची कारणं. त्यामधलं पहिलं कारण म्हणजे मोहिते पाटील घराणं. पवारांनी मोहिते पाटील घराणं हेरलं आणि त्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांना माढ्यामधनं उमेदवारी दिली. आता माढा हा शरद पवारांचा बालेकिल्ला आहे, स्वतः ते त्या ठिकाणाहून लढले होते, परंतु त्यांनी धैर्यशील मोहिते पाटलांना त्या ठिकाणाहून निवडून आणलं. आता समरजित घाटगे यांना कोल्हापूरमधनं त्यांनी गळाला लावलंय. शिवाय इंदापूरमधनं हर्षवर्धन पाटील हे काही दिवसात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात जाऊ शकतात अशा शक्यता वर्तवल्या जात आहेत. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर उमेदवारी मिळणार नाही किंवा उमेदवारी न मिळण्याची भीती ही ज्या आमदारांना आहे ते एकतर भाजपा सोडून जात आहेत किंवा ते वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. आता अशामध्ये भाजपा गुजरात पॅटर्न राबवून त्या ठिकाणी नवीन उमेदवार देण्याच्या तयारीत. मग आता हे नवीन उमेदवार कोण असू शकतात? तर हे नवीन उमेदवार ज्यांचा काठावरती रिझल्ट आलेला आहे, म्हणजे अगदी काही शे मतांनी, काही हजार मतांनी भाजपचे जे उमेदवार निवडून आले अशांचा इकडे नंबर लागण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जे उमेदवार आपल्या मतदारसंघामध्ये ताकद ठेवून नाही आहेत किंवा त्यांची ताकद कमी आहे अशा उमेदवारांची देखील या यादीमध्ये समावेश होऊ शकतो असे देखील संकेत अमित शहांनी दिले. आता या सगळ्या प्रकरणामध्ये नेमका गुजरात पॅटर्न आहे काय, तर ज्या दोन हजार बावीसला निवडणुका झालेल्या होत्या त्या निवडणुकांमध्ये एकशे ब्याऐंशी जागा ह्या गुजरातच्या आहेत, त्यापैकी एकशे छप्पन्न जागा अशा पद्धतीने भाजपने निवडून आणल्या. त्याचबरोबर हरियाणामध्ये साधारणतः साठ जणांचं तिकीट हे कापण्यात आलेलं आहे. तोच पॅटर्न हा महाराष्ट्रामध्ये देखील लागू केला जाऊ शकतो आणि महाराष्ट्रातले जे काठावर पास झालेले उमेदवार आहेत त्यांना नारळ मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.